शुभ सकाळ माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणीला. तर मैत्रिणी, आज आहे दसरा, तर दसऱ्याच्या सगळ्यांना खूप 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 हार्दिक शुभेच्छा. <clears throat> तर सकाळचं असं छान असं वातावरण आहे आणि मस्तपैकी अशी सकाळी सकाळी अगदी पॉझिटिव्ह थॉटने आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर मस्तपैकी आज आपल्या अंगणामध्ये दारी तोरणं वगैरे लावायचे आहे दरवाजाला, कारण दसरा म्हटलं का तोरणं आली. तर पाना फुलाची आता आपण तोरणं बनवणार आहोत हे. तर चला, तर मैत्रिणींनो शुभ सकाळ. आज आपण दसरा स्पेशल काय बनवलेलं आहे नैवेद्यासाठी आपल्या बाप्पाच्या, तर आपण बघू. तर इकडं सुक्या भाज्या मी बनवून ठेवल्यात. गवारीची सुकी भाजी बनवली आणि सुकी मटकी बनवली आणि त्यानंतर इकडं बनवलेलं आहे फोडणीचं वरण. अगदी मस्तपैकी छान अशी वरणालाही उकळी आलेली आहे. आणि आता ह्या वरणाला आपण वरून थोडी कोथिंबीर टाकू, कारण कोथिंबीर जास्त असली की एकदम छान असं टेस्ट आणि चवीला वरण लागतं. तर अशी वरण आणि भात, तर वरण भात बनवलेलं आहे मस्तपैकी फोडणीचं वरण आणि इकडं भात बनवलेला आहे. आणि त्यानंतर स्वीटमध्ये केलेलं आहे खीर. तर हे बघा, आपली खिरीलाही छान अशी उकळी बसलेली आहे. तर मस्त अशी काजू बदाम विलायची जायफळ घालून आपण खीर बनवली. तर असा आपल्या आजच्या नैवेद्यामध्ये स्वयंपाक बनवलेला आहे नैवेद्याचा मी. तर आता मी नैवेद्य भरून घेते. तर मैत्रिणींनो, मी हे बघा असलं आता ताट भरून घेतलेलं आहे आपल्या बाप्पाच्या नैवेद्यासाठी. तर जे मी काय बनवलेलं आहे सगळं ते आता ठेवलेलं आहे ताट भरून. तर चला आता आपल्या बाप्पाला नैवेद्य दाखवू. आणि आपला घट वगैरे हलून झालेला आहे आणि देवपूजा देखील सकाळी सकाळी उरकलेली आहे आपली. शुभ सायंकाळ मैत्रिणींनो. आता संध्याकाळचे अगदी 7 वाजलेले आहेत. तर इथे पुढे बघू शकता अगदी आमचं सप्तशृंगी मंडळाचं ग्राउंड आहे खाली दांडिया वगैरे खेळण्यासाठी. आणि आम्ही आलेलो आहोत ते आता सप्तशृंगी गडावरती जायचं आहे. तर अगदी गडाच्या पायथ्याशी आहे. तर माझी जाऊबाई वनिता आणि मी आता आम्ही दोघी निघालेलो आहोत ते दर्शनाला. तर हे बघा इथे वरती गड आहे, आपलं नाव देखील दिसत आहे सप्तशृंगी म्हणून. तर वरती आता हे आपल्याला एवढा गड चढून जायचं आहे. तर बघा मंडळी, संध्याकाळचं असं वातावरण आहे आमच्या इकडे, अगदी थंडगार मस्त हवा सुटलेली आहे. आणि अशातच आम्ही घेणार आहोत हे दर्शन आता सप्तशृंगी मातेचं. आता शिकत चाललोय आम्ही. हे बघा आमच्या ताई आणि आमच्या बाई दोघी दर्शन घेऊन आल्या. ते आम्हाला म्हणतात असं आता शिक चाललंय का, आम्हाला झालेला आहे उशीर. तर आम्ही आता इथपर्यंत अर्धा गड चढून आलेलो आहे. दमछाक झाली, जरा थांबत थांबत जातो वरती आता. हा, येतो दर्शन घेऊन. तर इथपर्यंत आलेलो आहे अर्ध्या. अगं येऊ द्या मला. हा आलतो ना, खालच्या मंदिरात गेलो होतो.
आता थोडंसं अंतर राहिलंय ना आपलं वरती जायचं. हा, अर्ध्यापर्यंत आलेलं आहे. तर चला मंदिराजवळ गेल्यावर आपण परत सगळेजण भेटू आणि आमच्या सप्तशृंगी देवीचं बोट्यातील दर्शन घडू.
सायकलची वाट बघत.
आता सगळ्या मैत्रिणी आम्हाला गडावर भेटलेलं आहे, सगळ्यांचं दर्शन झालंय आणि बायकांना पुढं जा मोह आवरत नाही, फोटोशूट फोटोशूट फोटो झालेला आहे.
वेळ लागला बरं फोटोंनी बायकांना.
चला आता आपण दर्शनाला जाऊ. या पटकन. या, तुमचं झालं हो.
हे आमच्या का फक्त कामापुरते येणार व्यक्तिमत्व आहे, बाकी काय यासाठी येणार व्यक्तिमत्व नाहीये.
तर आपली मंदिरामध्ये 6 वाजता आरती होती.
ही शूटिंग आहे.
आता आरती वगैरे झालेली आहे आणि मंदिर बंद झालेलं आहे, कारण आम्हाला यायला उशीर झालेला आहे.
माझं का तू आलो जाऊ.
हा, तर आज दसरा आहे म्हणून सगळी गर्दी आहे सगळीकडे दर्शनाची. तर देवीला नारळ ओटी आणलेली आहे. पुढे ये ना इकडं.
शूटिंग मध्ये हा
तिला ओटी सोडून ठेवते का अशी?
शूटिंग मध्ये दिसली पाहिजे ना दोन त्यांच्यावर.
नारळ आता सोलायला लागल, फोडायला.
नाही, ओटीला आणलाय ना, मग ओटीवरच ठेवलं ना, नाही सोडलं.
हे काय एक आहे ना अजून? एक चालेल. दिसते हा, दिसत का सगळे?
काय हा प्रकार?
कुठे माझी
देवी देवी दाखव. आता मंदिर झालेलं आहे बंद, कारण 6ला आरती झाल्यावर मंदिर बंद होतं, कारण उंच गडावरती आहे ना.
उंच गडावरती हा.
मला काम
मग किती उंच चढून आलोय आपण.
सगळे आली पाहिजे व्यवस्थित. हा, ती वर मागची.
काय हा प्रकार? व्हिडिओ चालू आहे.
तर सगळ्यांचे फोटोशूट छान छान पैकी झालेले आहेत, चालले गप्पा गोष्टी. आणि आता आम्ही गडावरती आहे. हे बघा इथं आपलं सप्तशृंगी गड. आणि आता मी आता आमच्या बोटा गावचा खाली व्ह्यू कसा दिसतोय ते दाखवते मैत्रिणींनो. तर संध्याकाळची वेळ झालेली आहे, सगळीकडे लाइटिंग वगैरे लागलेली आहे. तर बघा, तर हा जो काय आपल्याला हायवे रोड दिसत आहे, तर हा आहे नाशिक पुणा हायवे. आणि गावामध्ये आता देवीची मिरवणूक देखील निघालेली आहे विसर्जनासाठी. ए चला, विसर्जनाला कुणाला यायचं?
आम्हाला यायचंय.
चला निघा पटापट आता, चला करा चालू.
जाताना इकडून चला, इकडून चला.
ए इकडून चला ना.
ए तिथून नको ना, पाय.
तर दर्शन घेऊन आता बघा आपल्या सगळ्या मंडळींचा परतीचा प्रवास चाललेला आहे खाली. आता सगळेजण आपला गड, म्हणजे आम्ही तर डोंगरच म्हणतोय, सप्तशृंगी डोंगर, तर सगळेजण उतरत आहेत आता. हळूहळू उतरा. थोडा इथंच कर आणि मग करून टाक. तर सगळ्यांचं छान असं दर्शन झालं, पण बाहेरूनच दर्शन झालं, कारण आम्ही एवढी मंडळ होतो, एवढ्यांना उशीर झाला यायला. आरती झाल्यावरती दरवाजे मंदिराचा बंद झालेला आहे. देवीचं दर्शन घेऊन घरी गेल्यानंतर आता आमचा बागायतवाडीचा सगळा ग्रुप आलेला आहे दांडिया खेळण्यासाठी. तर आज रावण दहन आहे ना, तर इथे रावणाचा पुतळा पण केलेला आहे. दिसतोय का पुतळा? दिसला का पुतळा? बघा ग इकडं. इथे आता दांडिया खेळण्यासाठी सगळे मैत्रिणी सज्ज झालेले आहेत.
ठंडी हवा ने गोरी का घूंघट उठा दिया, ठंडी हवा.
काली घटा ने साजन को नटखट बना दिया, काली घटा ने साजन को नटखट बना दिया.
बरसात में हमसे मिले तुम सजन, तुमसे मिले हम बरसात.
तुझे जरा दे इशारा.
मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आई रुत मुस्कानी कब आएगी तू, बीती जाए जिंदगानी कब आएगी तू, चलिया तू चलिया.
ले जाएंगे, ले जाएंगे, दिल वाले दुल्हनिया ले जाएंगे. रह जाएंगे, रह जाएंगे, पैसे वाले देखते रह जाएंगे. अरे ले जाएंगे, ले जाएंगे, दिल वाले दुल्हनिया ले जाएंगे.